हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. काय बघते तू? दीदी बघते. हां, ती तिची अशा गोष्टी का होतात माझ्यासोबत हे मला काहीच कळत नाही आहे. नाही का, छोट्या छोट्या गोष्टींवर माझी चिडचिड खूप वाढायला लागली. खूप माझ्यामुळे खूप हे होते, म्हणजे चिडचिड होते, भांडणं होत आहेत. असं का होतंय कळत नाही. आणि जरा आर्थिक परिस्थिती पण जी आहे ती पण जरा बिघडली आहे आमची, कारण सध्या कामं कमी आहेत. कारण आता कसं होतं माहिती आहे, पाऊस येतोय जातोय, त्याच्यामुळं कामं पण लागत आहेत, कधी मध्ये लागत नाही, असं चालू आहे. तर कसं होतंय म्हणजे जसं जसं कामाला जाते तसं तसं हे आहे घरातले ते चालू आहे त्याच्यावर. तर लवकरात लवकर कधी माझं हे होतंय कंप्लीट असं मला वाटतंय, कारण थोडंफार तरी हेल्प होईल माझ्याकडून त्यांना, असं म्हणजे घरामध्ये, त्याच्यासाठी हे करते. तर का होते असं काय माहीत नाही. आणि कोणाचाच सपोर्ट नाही खरं म्हणजे म्हटलं ना, फॅमिलीचा वगैरे कोणाचाच सपोर्ट नाही ना, माझ्या माहेरचा ना त्यांच्या कोणाचाच नाही. फक्त आम्ही दोघंच आणि वैभव, बस तिघंच आम्ही एवढं हे आहेत, म्हणजे एकमेकांसाठी तिघंच आहोत. असं कोण नाही की जीव लावणार वगैरे आहे, असं कोणच नाही आहे. माझी आहे फॅमिली, पप्पा आहेत, भाऊ आहे, बहीण आहे. बहिणीचं लग्न झाले, ते असते पुण्याला असते. म्हणजे ह्या परिस्थितीला नाही का घराचे असे प्रॉब्लेम चालू आहेत. तर ह्या प्रॉब्लेम्सना नाही का कोण समोरच ठेवून बोलते मी. तर असे जे प्रॉब्लेम्स असतात ना, तर ह्या प्रॉब्लेम्सला समजून सांगण्यासाठी कोणाचा तरी आधार असणं गरजेचं असतो. ते खरं म्हणजे म्हटलं ना तर माझा पण नाही. असं म्हणतात माझी मोठी बहीण आहे, आहे पण काय कामाची नाही. असं म्हणतो की आपण मोठी बहीण ही आई समान असते. हा मान्य आहे की माझ्याकडून काही गोष्टी ह्या झाल्यात, पण इतकं पण नाही की चुकीचं तर काय झालंय नाही, मी सगळ्या गोष्टी ह्या करून केलेल्या, क्लिअर करून केलेल्या, असं पण नाही. तर असं म्हणतात मोठी बहीण आईच्या जागेवर असते, तर मी मानते, पण असं काय नाही, कोणीही असू आपली सख्खी बहीण असो, भाऊ असो, कोणीही असो, कोण कोणाचं नसते आजच्या ह्याच्यामध्ये. खरं म्हटलं ना तर वैभू आणि वैभूचे पप्पा बस नवराच आहे माझ्यासाठी, बाकी कोणच नाही आहे. आणि खरं म्हणजे लग्न झाल्यापासून प्रॉब्लेम झाले. प्रॉब्लेम कधी चालू झाले, जेव्हा मी प्रेग्नंट राहिले तेव्हा खरी जी गरज असते ते आईची गरज असते. तर मला असं आई माझी लहानपणीच म्हणजे चार वर्षाची असतानाच एक्सपायर झाली. एक्सपायर झाल्याच्या नंतर बाकीच्या गोष्टी झाल्या, म्हणजे इकडे तिकडे शिक्षणासाठी गेली, जॉब केला, हे केलं, ते केलं, खूप साऱ्या गोष्टी आहेत. मी कधीतरी सांगेन माझ्या जीवनावरती मी सांगेन मोठे कुठे झाले, कसं शिक्षण झालं माझं, किंवा कुठे शिकले, किंवा काय केलं, लग्न कसं केलं, ह्या सगळ्या गोष्टी मी ज्या खऱ्या खऱ्या आहेत त्या मी तुम्हाला शेअर करेन. कारण मी सांगितलंय की माझ्या चॅनलवर मी जे काय माझ्या माझ्यामध्ये ज्या गोष्टी आहेत, सुखदुःखाचे जे क्षण आहेत ते मी तुम्हाला शेअर करेन, हे मी सांगितलंय. तर त्या टॉपिकवर येऊया. जेव्हा डिलिव्हरीची वेळ येते तेव्हा खरी गरज आईची असते. आई जरी लांब असते तरी मुली मुलीला काय वाटतं की बाबा ह्या सिच्युए सिच्युएशनला खरं कोणतरी असं आधार देणारं पाहिजे असतं. म्हणजे असं नाही की आधार म्हणजे असं नाही की फक्त कॉलवर बोलून सुद्धा एक प्रकारचा आधार असतो, तो पण नाही. तर ते पण दिवस असेच गेले. डिलिव्हरीच्या वेळी ते पण ह्यांची होती माणसं, म्हणजे आहे तिथे जवळ माणसं, ह्यांचे नातेसंबंध आहे तिथे थोडीफार माणसं, ते आलेले जेव्हा डिलिव्हरी झालेली तेव्हा हॉस्पिटलमध्ये. ते दोन तीन दिवस होते. मी असं म्हणत नाही त्यांनी केलं नाही, त्यांनी खूप केलं माझ्यासाठी. मी हॉस्पिटलमध्ये होते, बेबीला वगैरे ते त्यांनी केअर केलं बेबीची. त्यानंतर हॉस्पिटलमधून घरी आले, त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी चालू झाल्या. त्यावेळी खरे अशी सिच्युएशन होती माझी की बाबा डिलिव्हरी होऊन जेव्हा येते बाई तेव्हा आरामाची गरज असते. पण माझ्या बाबतीत ती कोणतीच गोष्ट अशी नव्हती की आराम आरामदायी नव्हती. मी बेबीला ठेवलं आणि मी लगेच कामाला चालू केलं. थंडी थंड पाण्यामध्ये मी काम करायचे, कारण हे कामाला जायचे सकाळी उठून, बाकीच्या ज्या गोष्टी असतात म्हणजे बेबीशी करतं, हे करतं, ते करतं, त्याच्यासाठी कपडे लग लगच्या लगेच धुवायचे असतात. तर मी ते धुवायचे आणि एवढं हे करत तर मला म्हणजे टाईम भेटायचा नाही त्याच्यातून, तर मी इग्नोर करायचे आणि कधी कधी पाण्यात हात घालायचे. पण त्याचा इफेक्ट आत्ता माझ्यावर पडतो, माझं इतकं मला त्रास होतो आता त्याचा. असं मला आधी वाटायचं, असं लोकं म्हणायचे की बाबा या टायमाला तू असं करू नकोस, पाण्यामध्ये हात घालू नकोस, पण मी तेव्हा इग्नोर करायचे. पण त्या त्याचा त्रास मला आता सहन करावा लागतोय. जाऊ दे म्हणते, आता हाय झालं ते झालं, त्याला काय करू शकत नाही. पण त्यावेळी पण कोणच नाही, म्हणजे आलेले, म्हणजे माझी मावशी आलेली, माझी आजी आलेली, मावशीची मुलगी आलेली आणि मावशीच्या मुलीचे मिस्टर आलेले, सर्व आलेले. म्हणजे जेव्हा बेबी झाली तेव्हा बघ बघण्यासाठी घरी, तर ते बघून गेले, जे काय असतं ते त्यांनी केलं त्यांच्या ह्याच्याने. पण बाकीचं जे बालपण वगैरे जे असतं त्या गोष्टी मी स्वतःच्या स्वतःच केल्या आणि नवऱ्याने फक्त मला सपोर्ट केला, एवढंच गोष्ट. तर ती गोष्ट कुठेतरी खटकते. आणि आपण म्हणतो ना की हे माझं ते माझं कोण नाही. जेव्हा जेव्हा ती वेळ येते ना आपल्यावर, तेव्हा ती वेळ येते तेव्हा जेव्हा त्या सपोर्ट सपोर्टला येतात, त्या सिच्युएशनला जे सपोर्ट करायला येतात ना, ते खरे आपले माणसं असतात. आणि